नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा घरकुल योजनेसाठी ऑनलाईन अर्ज व ऑफलाईन अर्ज चालू झालेले आहेत. मित्रांनो, जे पण बांधकाम कामगार आहे नोंदणीकृत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि तीन लाखापर्यंत महाराष्ट्र सरकारमार्फत घरकुल बांधण्यासाठी मदत मिळणार आहे. तर याच्यासाठी अर्ज कसा करायचा आहे, नेमकं प्रोसेस काय राहणार आहे, अर्ज कुठे व कसा सबमिट करायचा आहे, डॉक्युमेंट काय लागणार आहे, पात्रता काय राहणार आहे, सर्व जी सविस्तर माहिती आहे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ थोडा पण स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. अशाच लेटेस्ट अपडेट आपल्या युट्यूब चॅनलवरती येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता बांधकाम कामगार योजनेअंतर्गत ही घरकुल योजना चालू झालेली आहे. तरी तर सरकारमार्फत नोंदणीकृत जे बांधकामगार आहेत ते या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आता हे शहरी आणि ग्रामीण दोन्ही भागासाठी या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता कसा लाभ मिळणार आहे, तर इथं काही काही पॉईंट दिले आहेत, तर ते पॉईंट तुम्हाला जर क्लिअर झाले तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर ग्रामीण भागातील जे बांधकामगार आहेत, जे पात्र बांधकामगार आहेत त्यांना एक लाख रुपये अशी मदत मिळणार आहे. नगर परिषदमध्ये तुमचं जर क्षेत्र येत असेल तर तुम्ही तिथले कामगार असाल तर दीड लाख रुपयापर्यंत तुम्हाला अनुदान मिळू शकतं. महानगरपालिकामध्ये जर तुम्ही मोडत असाल तर दोन लाख रुपयापर्यंत तुम्हाला हे अनुदान दिलं जातं. मुंबईसारख्या शहरात जर तुम्ही येत असाल तर दोन लाखापेक्षा जास्त हे अनुदान तुम्हाला प्राप्त होत असतं. आता खाली आल्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे बांधकाम कामगार जे घरकुल योजनेसाठी पात्र निकष आहेत ते काय देण्यात आलेले आहे हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता शेवटला मी तुम्हाला सांगणार आहे अर्ज कसा करायचा आहे आणि कुठे करायचा आहे. जो की जो कामगार आहे मित्रांनो, तो त्याचं जे वय आहे ते अठराशे साठ वर्षाच्या दरम्यान पाहिजे तरच तुम्ही या योजनेसाठी पात्र राहतात. अर्जदार किमान पंधरा वर्षापासून जुना रहिवासी महाराष्ट्रामध्ये असावा आणि कामगाराकडे तुम्हाला माहीतच असतं नव्वद दिवसाचं जे सर्टिफिकेट असतं ते लागत असतं. अर्जदार हा नोंदणीकृत बांधकामगार असावा, म्हणजेच त्यांची ई केवायसी झालेली असावी आणि जी नोंदणी आहे ती एक्सपायर झालेली नसावी, तुमचं रिन्युअल झालेलं पाहिजे. आता योजनेसाठी जे पात्र अटी आहेत ते काय आहेत इथं तुम्हाला वाचायला भेटणार आहे. जसं की मित्रांनो, अर्जदार मुलाचं जे रहिवासी आहे ते असणं आवश्यक आहे. बाहेरील राज्यातील जर कुठे कामगार असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. जीवित नोंदणी म्हणजेच ई केवायसी झालेली पाहिजे. त्याच्यानंतर बांधकाम कामगार घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराने इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेतलेला नसावा तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. अर्जदाराचे वय आपण वरी बघितल्याप्रमाणे अठरा ते साठ वर्षापर्यंत पाहिजे आणि कामगाराकडे स्वतःचे जे पक्के घर आहे ते नसावे तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत असतो. आता बांधकाम कामगार घरकुल योजनेचा लाभ घेण्याकरिता कच्चे अथवा पक्के जुने घर असणे गरजेचं आहे. कामगारकडे जी स्वतःची जमीन जर असली घर बांधण्यासाठी तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत असतो. आता मित्रांनो, बांधकाम कामगाराला जे योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्याच्यासाठी आवश्यक कागदपत्र काय आहेत, आता इथं सिक्वेन्सनुसार कागदपत्र देण्यात आलेलं आहे. इथे बघू शकतात आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र, कायमचा जो पत्त्याचा पुरावा आहे तो लागणार आहे, एक mail I D, mobile number आणि काम करत असलेले जे कामाचे ठिकाण आहे ते लागणार आहे, नोंदणीचा अर्ज लागणार आहे, तीन पासपोर्ट फोटो लागणार आहे, बँकेचं पासबुकची झेरॉक्स लागणार आहे आणि जे बँकेचं पासबुक राहणार आहे ते तुमच्या आधार कार्डशी लिंक पाहिजे. त्याच्यानंतर जन्माचा दाखला पण इथे तुम्हाला लागणार आहे, ठेकेदाराकडून जे नव्वद दिवसात सर्टिफिकेट असतं त्याचा दाखला लागणार आहे. महानगरपालिकेचे बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र इथं लागणार आहे. ग्रामसेवक बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र आणि घोषणापत्र हे इथं लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा अर्ज कुठे करायचा आहे, तर इथं जवळपास तुमच्या बांधकाम कामगार योजनेचं जे कार्यालय असतं, ऑफिस असतं, तिथं जाऊन तुम्हाला ऑफलाईन पद्धतीमध्ये तो अर्ज करावा लागतो. जर एवढे डॉक्युमेंट जर घेऊन गेला तर तुम्हाला ऑनलाईन पण अर्ज जवळच्या नेट कॅफेमध्ये किंवा जे ऑथराईज सेंटर आहे तिथे तुम्ही तो अर्ज करू शकता. तर मित्रांनो, ही काही महत्त्वाची माहिती होती. सर्व बांधकाम कामगारांनी आपल्या परिसरामध्ये, एरियामध्ये या योजनेचा लाभ चालू आहे का मिळण्यासाठी ही चौकशी करून त्यानंतरच हा अर्ज भरायचा आहे तुम्हाला. तर मित्रांनो, ही काही महत्त्वाची अपडेट होती. अशाच अपडेट आपल्या युट्यूब चॅनलवर येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.